आज बनवले नागपंचमी स्पेशल पुरणाचे कानोले. तर बघा, इथं मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पुरण न वाटता पुरण बनवून घेतलेलं आहे. तर बघा, पहिल्यांदा तर एक वाटी हरभऱ्याची डाळ मी छान अशी शिजवून घेतली. त्यानंतर बघा, डाळ थोडीशी जास्त शिजवून घ्यायची. डाळ व्यवस्थित अशी मॅशरने मॅश करून घेतली. त्यानंतर एक वाटी गूळ घालून बघा त्याचं छान असं पुरण बनवून घेतलं. त्यानंतर नॉर्मली चपाती बनवण्यासाठी जशी कणिक मळून घेतो गव्हाच्या पिठाची, सेम त्याच पद्धतीची मी कणिक मळून घेतली. त्यानंतर बघा, अगदी हलक्या हाताने त्या कणकेची छोट्या आकारात पुरी लाटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये बघा पुरण भरून आपण करंजी जशी बनवतो सेम त्याच पद्धतीची करंजी बनवून घेतली. तर इथं तयार आहेत आपले मस्त असे कानोले. आता हे कानोले वाफवून घेण्यासाठी बघा मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं, त्या पाण्यावरती एक जाळी ठेवली आणि त्या जाळीवरती बघा एक एक करून मी कानोले सोडून घेतले. त्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी कानोले छान असे वाफवून घेतले. इथं तयार आहेत आपले नागपंचमी स्पेशल कानोले. पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. चला पटकन सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.